आज 15 जून आहे आणि आज राजचा स्कूलचा पहिला दिवस आहे. तर
चला माझे पिलू ग.
आता डॅडीला. ब्रेक झाला नाही अजून ना?
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे 15 जून. काल आले दुपारी. आल्यानंतर ना तर काय सगळं आवरण्यातच वेळ गेला, रूममध्ये कपडे हे ते. राज झोपला आल्यानंतर ना आणि त्याच्यामुळं काही व्हिडिओ केला नाही. आणि आज दुसऱ्या दिवशी, आज 15 जून आहे आणि आज राजचा स्कूलचा पहिला दिवस आहे. तर त्याला आज मी इथं जवळच एक स्कूल आहे छोट्या मुलांचं, तर तिथं घेऊन चालली आहे मी त्याला. आत्ताशी तो 1.75 वर्षाचाच आहे, पण स्कूलला नेण्याचं मेन कारण म्हणजे जशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या फेब्रुवारीपासून, म्हणजे 10वी 12वीच्या परीक्षा स्टार्ट झाल्या की बाकी सुट्ट्या देतात. तर आमच्या इथं समोर एक छोटी मुलगी राहते पंकजा, तर ती तेव्हापासून राजसोबत कंटिन्यू खेळायला येते आणि राजला पण तिची इतकी सवय झाली आहे की, आणि आता तिचं आपण आजपासून स्कूल सुरू होणार, ती दररोज स्कूलला गेल्यानंतर ना हा घरी एकटाच राहणार आणि मग हा घरी चिडचिड करणार, परत रडारड होणार. त्यापेक्षा म्हटलं की 1-1.5 तास तिथं नेला त्याला की त्याला पण मुलांची सवय होईल. त्याच्यानंतर स्कूलचे पण थोडंसं हळू रुटीन बसल, माहिती होतील सगळ्या गोष्टी. म्हणून म्हटलं की इथं आहे तर जवळ घेऊन जाऊ. सकाळी एक गेला की थोडा वेळ, आत्ता इथून निघायला 10:15 झालेत आणि आता गेल्यानंतर ना मग थोडा वेळ खेळल आणि 12च्या आसपास घरी आल्यानंतर ना झोपेल आणि मग उठल्यानंतर ना तर काय 5 वाजता तर सगळे येतातच परत रिटर्न. मग त्यामुळं म्हटलं की हे एक बसून जाईल रुटीन आणि त्याला पण थोडंसं चेंज होईल मुलांमध्ये तेवढंच. आणि मुलांमध्ये गेल्यानंतर ना थोडं मुलं आणखी ॲक्टिव्ह होतात. त्याच्यामुळं म्हटलं की चला इथं, आणि इथं जवळच आहे त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आज तर आहे मला, उद्या संडे आला लगेचच आणि नंतर मग त्याची आजी घेऊन जात जाईल राजला. आज मला वेळ होता तर म्हटलं मग मी आज जाते आणि मग त्याला हे एक छान असं छोटंसं एक दप्तर घेतलं आहे.
रुईला होते तेव्हाच ऑनलाईन ऑर्डर टाकली होती, मग ते येऊपर्यंत मला आलं होतं. असं आहे, एकच कंपार्टमेंट आहे त्याला फक्त. तर म्हटलं दुसऱ्या मुलांचं पाहून अजून मागितलं वगैरे, तर मग म्हटलं ठीक आहे हे. आणि मग सगळ्या स्कूलच्या सगळ्या गोष्टी पण ओळखीच्या होतात. तिथं स्कूलमध्ये गेल्यानंतर ते जे पोयम वगैरे होतात, त्याच्यानंतरनं सगळ्यांसोबत बसून जेवण करणं हे ते, थोडीशी भीती कमी होती मुलांची. सो त्याच्यामुळं म्हटलं की चला एक दीड तास घरात इथं काहीतरी खोड्या करूस तर इकडं तिकडं उचकापुरी करण्यापेक्षा तिथं जरा व्यवस्थित छान खेळ. तर म्हणून आता चाललंय. आता त्याचं आवरलं, तो बाहेर खेळतोय. आता ह्याच्यामध्ये पाणी बॉटल आणि एक थोडंसं टिफिन घेते, म्हणजे तिथं मुलांसोबत बसून जर खायचं ठरलं तर. बाकी पुस्तकं वगैरे तर अजून काही नाही आहे. तर चला.
चला माझी पिलू ग.
आता डॅडीला दे.
चला.
डॅडीचा पप्पा कर आता.
डॅडाचं नुसतं पप्पा करायचं.
करू दे, करू दे.
नाही, डॅडाचं नाही पप्पा चला.
सवय लागत असते, उलटं चांगले.
बाय करा आता आजीला.
बाय.
हा, आजीला म्हणून मी स्कूलला चाललो.
इकडं बघ.
बाय करा आजीला.
टाटा.
बाय.
हं.
बाय.
मी पण येणार आहे.
चला बाय. स्कूलला चाललो म्हणून मी आता म्हणजे सोनं.
तुला वरती घेतली, आखून घेतलेली.
हा, इकडं, हा, त्या साईडचं खाली सोडा थोडंसं.
पूर्ण बॅग खाली पाहिजे पूर्ण.
हा, बस. हा, ओके.
कुठे चालला तू? स्कूलला.
कुला.
कुठे चाललं म्हणजे रानू? पाहिजे इकडं चला.
टाकी गरम झाली का? मी बसू मामा, येऊ?
हो. अरे बापरे, टीचर ओरडायला लागले ना.
<laughs>
ठीक आहे. थांब. हो.
चला.
चला या. बाय. चल तिकडे खेळायला आता. पला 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 पला.
ते स्कूलला फक्त खेळायला आणि डबा खायलाच येणार आहे.
चला पला पला, चल जा जा. पला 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 पला, खेळायला चला. रस्ते बघ काय खेळायला. राज राज रस्ते बघ काय खेळायला. जा जा तिकडे, जा स्कूल जा ना.
चला. हा, चला ना, चल ना तू, चल.
या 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 या. अरे बापरे. पाठीमागे शूट आमचं. इकडे चलो स्कूलमध्ये आता. हा, जाऊ आपण, जाऊ ना.
प्रियंका ताईंकडे चला ना.
कुठे?
असतील ना तिथं आतमध्ये.
या. चला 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 या. अरे बाप.
चलो
नवीन ऍडमिशन आणले तुम्हाला. गरम झाला असं ते आता उन्हाने.
आता चला, चला, चलो की चलो. उभं राहा, उभं राहा, डेडा आहे. आता डेडा पण खुश नाही ना, खेळला ना त्याला. अरे बाबा, खेळायला पाहिजे. हो हो. तू कर ना राजा असं. ए राणा, मावशी पण थोडं. हो हो. तुम्हाला निवांत. हा, तुम्हाला निवांत. आज पाहिजे दिवस. हे डुंग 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 डुंग. कुठं आला तू? कुठं आला? स्कूलला आला? हॅलो कोण दीदीला? हॅलो कोण? हॅलो, सेकंड कर, सेकंड कर ना. मी राज आहे. तुझं नाव काय आहे? तुझं नाव सेकंड कर. त्याला सेकंड करायचं. सेकंड कर ना दीदीला. सेकंड, तू कर सेकंड, तू कर सेकंड कर ना, कर ना, असं कर, हात पुढे कर ना तू, हात पुढे कर ना. हॅलो. या दादाला नाही केलं, त्या दादाला. दादा कर रे. हॅलो. हो, बघ ना. नमस्ते करा सगळ्यांना, नमस्ते करा, कर ना. पाठीमागच्या इथं उभं राहा, मध्ये जा. थांब थांब थांब, जा मध्ये, सरक तिथं, तिथं जा मध्ये. मार उडी चल, मार उडी, डर आहे, उडी मार, मार उडी. हळू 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 हळू. ए भैया हळू, भैया हळू हळू हळू. मार ना उडी, डडा हाय, डडा साथ चल, मार उडी, मार उडी, चल, डडा हाय, उडी मार, मार, मार उडी, मार, हा, मार उडी, मार उडी.
पायच उचलत नाही नुसतं जम करतो.
मार उडी, मार. हे थांब बाळा, तू पडेल. दादा तू ये साईड, तू ये सर. बस बस खाली, खाली बस, बस ना खाली,
पोहतोय, त्याला डेरिंगच करीना बसायची.
बस ना खाली,
हा.
बस खाली राज. हे राज, ये खाली, ये ना खाली.
चल ना, त्याला धक्का द्या थोडासा.
ये ना खाली, चल ना. ये खाली, चल.
पोहतोय, घ्या खाली.
ये ना खाली. धर याला, याला धर, याला धर.
गरम आहे हो, खालून पोहत.
ब्रेक झाला नाही अजून हा? धर मी बघ. अर्धा गोल, अर्धा गोल, अर्धा गोल. मांडी घालायची, मांडी, मांडी घालून बसायचं हा राज. मांडी घाला, अशी मांडी घालायची, मांडी घाल, मांडी. व्हेरी गुड. आणली आता.
वाव.
किती छान आहे बघ. अर्धा गोल, अर्धा गोल, अर्धा गोल. मावशी नाही जाऊ नको, मावशी नाही, खाली बस. मावशी वरती गेलेली आहे. राजला सायकलवर बसवते काय आता?
नाही, घरी आहे ना त्याला पाटी वगैरे, मग त्याच्यावर लिहित असतो तो. नोटबुक वर पण लिहितो पेनाने छान.
अभ्यास नाही केला कुठे तू?
ABCD म्हण जा.
मोठ्यांना काऊन विषय ना त्यांचा सांगत करते.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे ढगांची वारा गुंतला रे, काळा काळा कापूस भिंगला रे. आता तुझी पाळी वीज घेते ताळी, आता तुझी पाळी वीज घेते ताळी, फुलवते सारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाच्या रेखा हवेत काढी पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. चांदीच्या पीठा मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पीठा, शोभा पाहून घेऊया मामाच्या गावाला.
चला चला घरी आता चला.
चला आता घरी जाऊ आपण, चला. आपल्या गाडीवर जायचं ना बुड आता.
आता स्कूल सुटणार आहे, चला घरी.
2 तास सुट्टी राहणार तर घरी जायचं.
आता सगळे दादा जाणार आहे घरी, चला.
हे. हे. हू. हू.